शहरात वाहतूक पोलिसांनी वाहन चालकांना शिस्त लागावी यासाठी कंबर कसली आहे. पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेकडून त्यासाठी सातत्याने विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी जानेवारी दोन हजार चोवीस ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत बेशिस्त वाहन चालकांना एकशे सतरा कोटी त्रेचाळीस लाख त्रेपन्न हजार पन्नास रुपयाचा दंड आकारला आहे. त्यातील सदतीस कोटी बेचाळीस लाख एकोणचाळीस हजार चारशे पन्नास रुपये पोलिसांनी दंड वसूल केला. कार चालक व दुचाकी चालक मोठ्या प्रमाणात वाहतूक नियमांचे उल्लंघन करतात. दंडाची रक्कम भरणार पण बेशिस्ती नाही सोडणार अशा आविर्भावातच काही बेशिस्त वाहन चालक असल्याचे आकडेवारीवरून दिसून येत आहे.